विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी अभ्यासिका बीयांचे मातीचे गोळे तयार करणे. उद्दिष्ट: पर्यावरणविषयक जागृती व सहभाग. उन्हाळी अभ्यासिका व बीयाचे मातीचे गोळे. प्राथमिक शाळा, इयत्ता 1 ते 5 साठी विशेष उपक्रम. पर्यावरण जपणे व नैसर्गिक साधनांचा योग्य वापर, विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला चालना देणे. उन्हाळी अभ्यासिकेचे उद्दिष्ट: मुलांमध्ये नैसर्गिक ज्ञान व कौशल्यांचा विकास करणे, पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व समजावणे, स्थानिक साधनांचा वापर करून सर्जनशीलता वाढवणे आणि टीमवर्क व सामाजिक गुणांचा विकास करणे. बीयाचे मातीचे गोळे म्हणजे काय? बिया आणि माती मिसळून तयार केलेले छोटे गोळे, निसर्गात सहज विखरून पेरणी करणे सोपे, पाणी साठवून बियांच्या अंकुरणासाठी उपयुक्त, पर्यावरण संवर्धनासाठी प्रभावी पद्धत. बीयाचे मातीचे गोळे कसे तयार करायचे? माती, शेण आणि बिया एकत्र मिसळा. पाण्याचा वापर करून लहान गोळे तयार करा. उन्हात वाळवा. पावसाळ्यात मोकळ्या जागेत फेकून पेरणी करा. विद्यार्थ्यांसाठी फायदे: नैसर्गिक ज्ञानाची वाढ, सर्जनशीलता आणि कल्पकतेला चालना, पर्यावरणाबद्दल संवेदनशीलता आणि निसर्गाशी जवळीक वाढवणे. उपक्रमाचे निष्कर्ष: विद्यार्थी नैसर्गिक साधनांच्या वापरास उत्साही, पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने ठोस पाऊल, शालेय जीवन अधिक अर्थपूर्ण व आनंददायी. आभार व प्रोत्साहन. या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. शिक्षक, पालक आणि स्थानिक समुदायाचे सहकार्य. धन्यवाद. पर्यावरण संरक्षणासाठी पुढे येऊया. Thanks for watching. Subscribe, like, comment.